Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उन्हाळ्यामध्ये काय खावे व काय खाऊ नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पातळ पदार्थ आणि पाणी. दिवसभर थोड्या थोड्या वेळाने माठामधील पाणी पित राहावे. फळांचे ज्यूस, नारळ पाणी, ताक, मठ्ठा, पुदिना ज्यूस, लिंबू सरबत, सोलकढी इत्यादीचे सेवन करावे. फळे द्राक्ष, कलिंगड, संत्री, मोसंबी, डाळिंब, केळी, आंबा, पपई, कवठ, पेरू इत्यादी. सर्व सीजनल फळ भाज्या गाजर, काकडी, टोमॅटो, बीट, बीटरूट इत्यादी. प्रत्येक भाजीमध्ये कांद्याचा भरपूर वापर करावा. कच्चा कांदा किंवा कांद्याचा ज्यूस घ्यावा. कांदा थंड असल्याने तो शरीराचे तापमान व्यवस्थित ठेवण्यास मदत करतो. जेवण करताना प्रत्येक वेळी दही, जिरे टाकून किंवा ताक, कच्चे सॅलेड यांचा कंपल्सरी समावेश करावा. काय खाऊ नये? अतिप्रमाणात नॉनव्हेज, अतिप्रमाणात तिखट, तेलकट पदार्थ, बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ टाळावेत, कारण उन्हाळ्यामध्ये हे पदार्थ पचायला जड जातात आणि त्यामुळे ॲसिडिटी होते. कोल्ड ड्रिंक्स, सॉफ्ट ड्रिंक्स घेणे टाळावे. कडक उन्हामध्ये आईस्क्रीम खाऊ नये. जर खायचे असेल तर ऊन कमी झाल्यावर संध्याकाळी खावे, परंतु शक्यतो टाळावे. उन्हामधून सावलीमध्ये आल्या आल्या लगेच थंड पाणी पिऊ नये. थोडा वेळ बसावे आणि नंतर पाणी प्यावे. तसेच उन्हामधून घरी आल्यानंतर लगेच आंघोळ करू नये. शरीराचे तापमान नॉर्मल होऊ द्यावे व नंतर आंघोळ करावे. फ्रीजमधील पाणी पूर्णपणे टाळावे, कारण ते शरीराला घातक आहे. फ्रीजऐवजी मातीच्या माठामधील पाणी प्यावे, त्यामुळे मातीमधील मिनरल्स ही शरीराला मिळतात किंवा पाण्याच्या भांड्याला ओले कापड गुंडाळून ठेवावे.